हॅलो नमस्कार, मी रेश्मा शेळके Tuch Tujhi Olakh यामध्ये तुमचे स्वागत करते आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि आज आहे मार्गशीर्ष महिन्याचा दुसरा गुरुवार. आज माझा स्वयंपाक आणि मार्गशीर्ष महिन्याचा जी मांडणी असते देवीची ती आणि उपवास हे सगळं एकाच वेळेला. आणि त्यात माझी भयंकर एवढी तब्येत बिघडली होती की दोन दिवस मी माझे मिनी ब्लॉगसुद्धा शूट केले नाहीत. इवन मी तुम्हाला हे सुद्धा सांगितलं नाही की माझे थ्री थाउजंड सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत. सो सगळ्यांचं खरंच मनापासून खूप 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 आभार. तीन वर्ष झाली थ्री थाउजंड सबस्क्रायबर, अजून खूप पल्ला गाठायचा आहे, असेच तुमचा सपोर्ट असू द्या. आणि एवढं सारं प्रेम करताय तुम्ही, छान छान कमेंट्स करतायत. मला काहींना लेट रिप्लाय द्यायला मिळतोय किंवा काहींना मला प्रश्न वगैरे होते ते त्यांचासुद्धा व्हिडिओ बनवायचा आहे. सो माझं शेड्यूल असं काही आहे की माझे बाहेरच आठ तास जाण्या येण्यातच एक दीड तास जातोय आणि पुन्हा नव्याने माझे एक पुन्हा अचिव्हमेंट होणार आहे, जे की मी पुढील तुम्हाला व्हिडिओमध्ये सुद्धा सांगेल. त्या गोष्टीमध्ये मी थोडी बिझी असल्यामुळे आणि त्यात भयंकर माझी तब्येत ठीक नाही आहे, वातावरण एकदम बदलत चाललं आहे. सो हे कुठेतरी एकंदरीत सगळ्या गोष्टी एकत्र येत आहेत ना, त्याच्यामुळे तुमच्यासोबतसुद्धा मला कनेक्ट व्हायला खूप लेट होतोय. माझे शॉर्ट्स व्हिडिओ टाकायचे कंटे कन्सिस्टन्सी ठेवायचे, कारण माझे आता शॉर्ट्स व्हिडिओ खूप छान व्हायरल होत आहेत इन्स्टावरतीसुद्धा, यूट्यूबवरती. सो हे सगळं सगळं तुमच्या सपोर्टमुळे होतं आहे. माझी मेहनत, आईवडिलांचा आशीर्वाद, देवा देवबाप्पाचा आशीर्वाद, ह्या सगळ्या गोष्टी एकत्र जुळून होतात. त्याच्यामुळे मला मागे राहायचं नाही आहे. सो कंटिन्युअसली जे जे चॅलेंजे चॅलेंजेस येत आहेत किंवा ज्या ज्या मला गोष्टी समोर येतात त्यांना मला वेळ द्यावा लागतो आहे. आणि सगळ्यात महत्त्व म्हणजे माझी प्रोफेशनल लाईफमध्ये पण खूप काही गोष्टी होत आहेत. तेच मला म्हणाली पुढच्या काही दोन दिवसामध्ये मी सांगेनच. तर ह्या सगळ्या गोष्टी खूप एकाच वेळेला होतात ना, त्यामुळे कदाचित माझे व्हिडिओसुद्धा डिले होत आहेत आणि तुमच्यापर्यंत माझे फुल व्लॉगसुद्धा लेट येतात. त्यासाठी खरंच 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 सॉरी. आणि खूप छान गोष्ट तुम्हाला मी पुढे सांगणार आहे माझ्या प्रोफेशनल लाईफबद्दल आणि ते माझ्यासाठी खूप मोठी अचिव्हमेंट आहे. आणि let's see, पहिलं आता आपण <laughs> व्हिडिओ व्हिडिओबद्दल बोलूया. सो इथे पहिलं स्वयंपाक करून घेते आहे, कारण दीपकचं दीपक जेवणार आहे, तो त्याच्या लेटच्या शिफ्टला जाणार आहे. आणि त्याच्यानंतर आयुषला मला स्कूलला ड्रॉप करायचं, त्याचा नाश्ता, माझा नाश्ता, म्हणून पटकन एका साईडला कुकर लावून घेतली होती. आणि आज बनवते आहे भाजी चपाती, म्हणजे दीपकला भाजी चपाती करते. सिम्पल अशी फ्लावरची भाजी मी केलेली आहे, ज्याच्यामध्ये फक्त जिऱ्याची फोडणी दिली आहे. कधी कधी मला असं पटापट काही करायचं असेल ना, म्हणजे माझा उपवास असेल किंवा माझी घाई गडबड असेल किंवा दुसरं काहीतरी ॲक्टिव्हिटी असेल तर मग मी असंच काहीतरी करते फोडणीला, असं पटकन भाजी टाकायची, त्याच्यावरून असं हळद मीठ चटणी वगैरे असतो ना, तर ते टाकून मोकळं व्हायचं आणि त्याच्यानंतर ती आपोआप भाजी अशी शिजते. त्याच्यामध्ये एक एक छोटूसा बटाटा मी ॲड केला आहे, तर ती एका साईडला शिजत जाईल, त्या साईडला पटकन मी पाणी तापवायला ठेवते. म्हणजे आयंशला मला उठवायचं आहे. चपात्यासुद्धा पटकन मी आवरून घेते अशा म्हणजे, आणि जास्त लोकं नसल्यामुळे माझं स्वयंपाक पण आवारायला काही जास्त वेळ लागत नाही. सहा सात चपात्या, त्याच्यानंतर म्हणजे दीपक नाश्तासुद्धा करेल आणि दुपारी जेवेलसुद्धा, कारण तो लेटला जाणार. दीपक टिफिन घेऊन जात नाही, पण तो चा म्हणजे दोन्ही टाईमला जेवायला असतो आणि त्याचा नाश्तासुद्धा प्रॉपर असतो. त्याच्यामुळे मला कसं तो लेट असू दे किंवा नाईट शिफ्ट असू दे किंवा मॉर्निंग शिफ्ट असू दे, मला त्याचा पूर्णपणे ब्रेकफास्ट म्हणजे नाश्ता आणि त्याचं जेवण प्रॉपर करावं लागतं. आणि जेवण म्हणजे कसं, कोणी टिफिनला कसं चपाती भाजी घेऊन जातं, पण मला मग तो घरी असेल तर पूर्ण स्वयंपाक, डाळ भात भाजी चपाती करून मला ऑफिसचा ऑफिसला जावं लागतं. तर पटकन तिथे एका साईडला झालं होतं माझं. आणि मग इथे थोडंसं क्लिनिंग वगैरे करून घेते, कारण मी दादाच्या घरी गेली होती. त्याच्यानंतर दोन दिवस भयंकर आजारी पडली होती, म्हणजे सर्दी आणि ताप एवढा झाला होता की मला काय बोलू, म्हणजे इच्छाच होत नव्हती काही काम करायची. आणि त्यात थंडी आहे, एवढी थंड पाण्यामध्ये हात घालणं, काम करणं. पण ठीक आहे, आज थोडं मला बरं वाटतंय म्हणून, कारण मी काल थोडासा आराम केला होता आणि खूप म्हणजे काहीच केलं नव्हतं स्वयंपाकाचं किंवा घरातलं, त्याच्यामुळे बरं वाटत होतं. आम्ही बाहेर जेवायला गेलो होतो म्हणून. सो सर्दी बघू शकता माझी. आणि आता माझं सगळं आवरलं होतं, क्लिनिंग पण झालं होतं. आणि काल पण मी ना ऑफिसवरनं कालच आम्ही बाहेर जे खाय म्हणजे स्नॅक्स जेवायला गेलो होतो, त्याच्यामुळे मी येताना हे सगळं सामान घेऊन आली होती. म्हणून मला वेळ मिळाला एवढं सामान आणायला, नाही तर घरी जर आली असती पुन्हा किचनमध्ये एक एक तास तर जातोच जातो. प्लस माझे मिनी व्लॉग तो पण मला शूट करायचा असतो, म्हणून मी काल केला नाही. म्हटली दीपकला म्हणाले आपण बाहेरच खाऊया काहीतरी ह्याच्यामध्ये, आणि मग हे सामान वगैरे मला आणायला मिळेल. सो देवीची ना मी ह्यावेळेला मला मुखवटा आणायचा होता, पण मी जेव्हा आपला पहिला मार्गशीर्षचा गुरुवार होता ना, तेव्हा दोन दिवसा अगोदर मी गेली होती, म्हणजे जाणार होती, पण तेव्हा मा मुखवटे वगैरे चांगले मिळतील नवीन नवीन असताना सुंदर. पण त्यावेळेला मी तेच म्हणाली ना, मी माझ्या हॅपी डेजमध्ये असल्यामुळे मला जायला मिळालं नाही. म्हणून मग मी काल गेली तर मला एवढे काही मुखवटे आवडले नाही की जेणेकरून मी घ्यावं आणि परचेस करावं. तर मग मी असं फक्त देवाचं ते हे असतात ना ज्ञानिद्र, तेच फक्त घेऊन आली. आणि जे जे सामान आणलं होतं ते बाहेर काढून ठेवलं. त्याचसोबत माझी खिचडी पण झाली होती, चहा वगैरे झालं होतं. आणि ऑफिसवरून मी आता आलेली आहे. दोन तास जरा लवकर आली दुपारी, दोन तास आराम केलं आणि त्याच्यानंतर मला एवढं फ्रेश वाटतं, एवढं फ्रेश वाटतंय म्हणून उठली, पहिली चहा पियाली आणि त्याच्यानंतर मला काही देवाची पूजेची मांडणी करायची होती आणि त्याच्यानंतर स्वयंपाक आवरायचा होता. सो सकाळी बऱ्यापैकी माझी तयारी झाली होती म्हणून मी आता ठीक आहे. म्हणजे आता मी सव्वा सहाला असा पावणे सहाला उठली, एक अर्धा तास घरातलं थोडंसं क्लिनिंग हे ते केलं, त्याच्यानंतर चहा पिले आणि आत्ता बसले देवाची पूजा वगैरे करायला, कारण स्वयंपाक पण मी आवरला नव्हता, घाई गडबड करूनही चालणार नव्हतं, तब्येत ठीक नव्हती, जेवढं जमेल तेवढं करायचं. आणि कारण आता इथे मला हे फॅब्रिक विकणे सगळं ते ज्ञानिद्र आहे ते सगळी मला चिपकवायची होती, म्हणून मी आरामात घेते, कारण आयांश तर सात वाजताच येणार होता डे केअरमधून, त्याच्यामुळे आरामात बऱ्यापैकी स्वयंपाक पण माझा एकदम सिम्पल आहे आज. त्यामुळं आणि असं ते इच्छा खूप होती की एक मुखवटा आणायचा मुखवटा आणायचा, पण तो मला मनासारखा मिळत नव्हता. काल मी एक जवळपास एक एक तर पाऊण तास फिरली होती मार्केटमध्ये, पण मला आवडेल असा मिळत नव्हता आणि उगाचच काहीतरी भरमसाठ रेट वगैरे सांगायचं असं होतं. पण म्हटली जाऊ दे, पुढच्या वर्षी आपण घेऊया, कारण आता तर कोणी स्टार्टिंगला पहिल्या गुरुवारीच भरपूर चांगला चांगला स्टॉक येतो किंवा छान छान डिझाईन्स येतात, आता येत नाहीत, आता संपले सगळे. म्हणून मग मी हेच आणलं आणि हेच करायचं असं माझी इच्छा झाली, तर इथे करून घेते आहे. बऱ्यापैकी माझं आवरतच चाललं होतं आणि काही सरा सकाळी थोडी आवरावर केली होती म्हणून ठीक झालं होतं. फक्त थोडंसं ते ना हे चिपकवण्यासाठीच वेळ केला, बाकी नाही. छोटा माझा हे आहे पाट आहे, त्याच्यावरती मांडणी केली आणि एकदम टिपॉयवरती करणार होती, पण नंतर टिपॉय पूर्ण हे करा, पूर्ण तो मोठा पसरवत बसा, नंतर त्याच्यानंतर त्याच्यावरती जे काही सामान असतं ना तर ते पूर्ण काढा. म्हणून म्हटली चला एक छोट्याशा टेबलवर, म्हणजे जो आम्ही घर आम्ही जेव्हा गणेश पूजा केली होती तेव्हा हा एकदम चौरंग घेतला होता, तर त्याच्यावरतीच पूजा मांडणार असं झालं होतं. तर बघू शकता एका साईडला फळं ठेवली आहेत, देवीचा कलश आहे, तिची सजावट केली होती आणि एका साईडला तिची ओटीचं सामान ठेवलं होतं. बस सिम्पल असं मी केलेलं होतं आणि जास्त माझ्याकडे ताकद पण नव्हती, कारण मी फक्त व्हिडिओ शूट केला आहे आणि एवढं क म्हणजे बोलण्याचीसुद्धा माझ्याकडे ही नव्हती, म्हणून मी व्हॉईस ओव्हर केला. आणि दोन तास लवकर सुटली, का मला वाटलं माझ्या पूज पूजा होते की नाही, पण त्या अगोदर विचार केला होता की डॉक्टरकडे जाऊन येईन आणि त्याच्यानंतर मग टॅबलेट वगैरे खाईन आणि मग पूजा वगैरे मांडेन, कारण संध्याकाळी सातच्या अगोदर तर पूजा मांडावी, मग अगोदर मांड मांडली पाहिजे म्हणून. पण मी आल्यावरती जी झोपून गेली ती झोपून गेली आणि झोपून उठल्याच्या नंतर मला एवढं बेटर फील झालं. कदाचित आपला स्ट्रेस असतो, कामाचा स्ट्रेस, बऱ्याच ठिकाणी आपल्याला लक्ष द्यावं लागतं. असं नाही आहे की फक्त मला घरचा स्वयंपाक बघायचा आहे आणि ऑफिसची कामं नाही. माझ्या डोक्यामध्ये खूप काही गोष्टी चालत असतात. यूट्यूबचे शॉर्ट्स व्हिडिओसाठी, यूट्यूब यूट्यूबच्या मोठ्या व्हिडिओसाठी माझ्या पुढे काही गोष्टी चालत आहेत, त्यासाठी मला काय करायचं आहे, काय प्रिपरेशन करायचं आहे, माझ्या प्रोफेशनल लाईफबद्दल, आयांश ॲक्टिव्हिटीज, त्याचा होमवर्क, त्याची ॲक्टिव्हिटी, पुढच्या फर्दर काही गोष्टीमध्ये त्याचं काय आहे आहे तर प्लस आता त्याचा ॲन्युअल डे आहे, फेस्टा डे आहे, तर त्याच्यासाठी पण बऱ्याच साऱ्या गोष्टी बघावं लागतात आणि हे सगळं काही दीपक बघू शकत नाही. त्याच्या उलट्या सुलट्या शिफ्ट बदलतात, तर त्याच्यामुळे त्याचं फिजिकल काही म्हणजे इश्यू होणे, कारण बऱ्याचदा काय होतं ना की आपलं एक रुटीन फिक्स असेल ना तर माणसाचं ते एक स्टेबल होतं की चला मला अमुक अमुक वाजता उठायचं, अमुक अमुक वाजता हे माझं आहे. पण तसं नाही आहे, त्याचं केव्हाही इकडे तिकडे शिफ्ट बदलतात ना, त्याच्यामुळे मला त्याच्यावरती सगळं सोडून चालत नाही आणि सगळ्या गोष्टी सोप्या होत नाही त्याला त्याच्यावरती अवलंबून. जेव्हा तो घरी असतो किंवा काय करू शकतो तर मला कळतं की बाबा चल आज हा मॅनेज करू शकतो, मग मी त्याला बोलते की तुझ्यावरती हे काम आहे, तर त्या गोष्टी सोपवते की त्यांना इझी पडेल. कारण त्याचं शेड्यूलच असं हेक्टिक लागतं की मी जर त्याच्या ठिकाणी असेल तर माझी एवढी चिडचिडपणा म्हणजे डेफिनेटली होऊ शकतो. पण तो स्मूथली सगळ्या गोष्टी हँडल करतो ना, म्हणून त्याला फक्त त्याच्याच फेजमध्ये ठेवलं आहे. मग बाकीच्या सगळ्या गोष्टी मी करू शकते, कारण माझी फिक्स ड्युटी आहे. मला माहिती ह्या टायमाला मला आयुषला आणायचं आहे, ह्या टायमाला मला ह्या गोष्टी करायच्या आहेत. सो हे सगळ्या गोष्टी डोक्यात चालू असतात ना, म्हणून त्याचा मे बी स्ट्रेस आला असेल किंवा ती दगदग आली असेल, आरामाची गरज असं मे बी होऊ शकतं. म्हणून मी दोन तास जेव्हा मी आराम केला ना तेव्हा एवढं मला बेटर फील वाटलं, एवढं बेटर फील वाटलं ना की विचारू नका. आणि सकाळचं माझं आता उठून एक्सरसाइज पण होत नाही, कारण जेव्हा माझा पाठीचा त्रास चालू होता ना तेव्हा मी एक्सरसाइज करायला स्टार्ट केलं होतं आणि नंतर एवढं आता थंडी पडली तर त्याच्यामुळे उठायलाच होत नाही. मग उठले की डायरेक्ट स्वयंपाकाला आणि कामाला लागा असं होऊन जातं आहे माझं. म्हणून थोडंसं मला आत्ताच्या पिरियडमध्ये कठीण वाटतं आणि आता थंडी सुरू झाल्यामुळे त्याच्यामुळे बॅ बॅकचा पुन्हा त्रास हा होणारच होणार आहे. तर एनिवेज आता काही त्याला <laughs> पर्याय नाही आहे. ह्याच्यावरती एकच हे केलं तर स्वतःला सकाळचा एक तास किंवा स्वतःला जास्तीत जास्त वेळ देणं किंवा मेडिटेशन करणं, वर्कआउट कर म्हणजे योगा, जे काही एक्सरसाइज जमेल ह्याच्यावरती हाच मे बी उपाय आहे की माइंड स्टेबल राहणं, फिजिकल फिट राहणं. तर होप सो ह्या सगळ्या गोष्टी हळूहळू पुढे होतील. एनिवेज सो आत्ता माझी मांडणी पण झाली, आयुषला घेऊन पण आली, जे जे बाप्पा केला पण आयुषला. आणि आयुष म्हणतो मम्मा हे काय आहे, हे काय म्हटले जे जे बाप्पा आपला जे जे बाप्पा आहे का असं. तो आल्याला पटकन बॅग टाकली आणि पाया पडायला लागला. सो आज एकदम साधा सरळ असा स्वयंपाक करते आहे, वरण भात आणि ते पालक मी साफ करून ठेवली होती. जेव्हा मी उठली तेव्हा थोडीशी साफ केली होती, त्याच्यानंतर मग पुन्हा थोडी साफ करून ठेवली होती, कारण ते भरपूर असं ते गड्डी असते ती आणली होती. तर ह्याच्यामध्ये साधं एक फोडणी दिली होती लसणाची, जिराची आणि कांदा टोमॅटो आणि घरातले जे काही मसाले होते ते. आणि हा जे मी बॉईल करून घेतलं होतं पालक, त्याला छान मी ग्राइंड करून घेतलं आहे, त्याला छान उकळी आली की त्याच्यामध्ये मी हे फ्राय केलेले जे पनीर होते ते त्याच्यामध्ये ॲड केले. शॉर्ट्स व्हिडिओ आलेला आहे आणि खूप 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 व्हायरल गेलेला आहे, त्यासाठी खूप खूप thank you. मी आता माझं रुटीन असं करते की ऑफिसवरून आल्याच्या नंतर मी काय करते हे तुमच्यासोबत मिनी व्लॉगद्वारे शेअर करत असते आणि मग रात्रीच ते अपलोड करत असते, कारण शॉर्ट्स व्हिडिओ अपलोड करायला किंवा एडिट करायला पॉसिबल होतं, मोठे मोठे व्हिडिओ नाही, कारण एक एक दोन दोन दिवस माझं एडिट करायला राहून जातात, प्लस त्याच्यात व्हॉईस ओव्हर करायचा असतो. सो आता इथे आयांश मस्त खेळतोय, खूप सुंदर खेळतोय तो इथे, आणि माझा तिथे मला बऱ्यापैकी स्वयंपाक आवरायला मिळतोय. तर इथे झालेला आहे माझी नैवेद्याची थाळी, मस्त शिरा, वरण भात आणि पालक पनीर चपाती. आणि आज करणार होती पिवळ्या बटाट्याची भाजी, पण विचार केला की पुढच्या गुरुवारी किंवा त्याच्या पुढच्या गुरुवारी आपण करूया. सो इथे माझा मी नैवेद्यसुद्धा दाखवलेला आहे. मी ते पुस्तकसुद्धा वाचून घेते. तर मी आयंशला म्हणाली, आयंश जय जय बाप्पा आहे, जय जय बाप्पाच्या समोर चप्पल घालून यायचं नाही. तर तो अजिबात ऐकत नव्हता आणि त्याला जर मी ओरडली तर लहान मुलं खूप चिडचिड करतात आणि मग ते मला आवडत नाही आहे. आणि ऑब्व्हियसली मुलांसाठी हे चालतंच, मुलं खटाळ असतात किंवा खूप काही गोष्टी करत असतात, तर जाऊ दे, तो चप्पल घालून येतोय. असो, ओव्हरऑल माझा दिवस खूप छान गेला. सकाळी मस्त आवरलं, <laughs> दुपार आराम केला आणि आता छान देवाच्या पूजेची मांडणी झालेली, खूप भारी वाटलं. आणि खरंच पुन्हा तुमचं thank you, मनापासून thank you. खूप सपोर्टही करताय. असाच माझ्या फ्लू फुल व्लॉग्सला सुद्धा तुम्ही सपोर्ट करा. छान छान व्हिडिओ घेऊन येईल आणि वेळ मिळेल तसं तसं मी तुमच्यासोबत कनेक्ट राहीन. आता काही दिवसांमध्ये मी थोडीशी बिझी होती म्हणून नाही जमलं. होप सो पुढे खूप चांगल्या गोष्टी घडतील आणि त्यासुद्धा मी तुमच्यासोबत छानपैकी शेअर करेन. आणि इथपर्यंत आत्ता इथपर्यंतच होतं. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर please like, comment, share, subscribe करायला अजिबात विसरू नका. भरभरून प्रेम तुम्ही देतायत त्यासाठी खरंच thank you. आणि शेअर करा म्हणजे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. चला पुन्हा भेटू छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.